कोविड काळात मध्य रेल्वे प्रशासनानं सर्व पॅसेंजर गाड्यांचे वाढवण्यात आलेले प्रवासी भाडे दर पूर्वत करण्याचा निर्णय घेतला आहे त्याची अंमलबजावणी गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे याबाबत मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघानं रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता या निर्णयाने मिरज कोल्हापूर मिरज पुणे आणि मिरज पंढरपूर या मार्गावरील प्रवाशांना फायदा होणार आहे दोन हजार एकोणीसमध्ये कोविड काळात पॅसेंजर गाड्यांसह अन्य रेल्वे गाड्यांचे दर वाढवण्यात आले होते याचा फटका सर्वसामान्य रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागत होता कोविड संपूनही रेल्वे प्रशासनानं पॅसेंजर गाड्यांचे प्रवास भाडे दर पुरवत केले नसल्याने याबाबत मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघानं रेल्वे प्रशासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला होता अखेर मध्य रेल्वे प्रशासनानं बावीस फेब्रुवारीपासून कोविड काळात वाढवण्यात आलेले पॅसेंजर गाड्यांचे भाडे दर पुरवत केले आहे याचा फायदा मिरज कोल्हापूर मिरज पुणे आणि मिरज पंढरपूर मार्गावरील प्रवाशांना होणार असल्याची माहिती रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए ए काझी यांनी दिले तसेच मिरज बेळगाव मार्गाचे दर जैसे तेच आहेत मध्य रेल्वे प्रशासनानं पॅसेंजरचे दर कमी केले आहेत मात्र दक्षिण पश्चिम रेल्वेनं पॅसेंजर गाड्यांचे दर कमी केले नाहीत त्यामुळे कर्नाटकाकडे जाणाऱ्या प्रवासी वर्गात नाराजी आहे दक्षिण पश्चिम रेल्वेनं सुद्धा दर कमी करावे अशी मागणी रेल्वे प्रवासी संघ आणि मिरज सुधार समितीनं केली आहे यावेळी मिरज सुधार समितीचे अध्यक्ष आसिफ निपाणेकर समन्वयक शंकर परदेशी जहीरबाई भुजावर नरेश सातपुते राकेश तामगावे संतोष जेडगे आदी उपस्थित होते दोन हजार एकोणीसच्या कोविडच्या काळामध्ये मिरज रेल्वे एक्शनवरून गाड्या सुटणार होत्या मिरज पुणे असेल मिरज बेळगाव असेल किंवा मिरज कोल्हापूर असेल किंवा मिरज पंढरपूर असेल या गाड्यांच्या प्रवाह पॅसेंजर गाड्यांचे दराची दरा दरा मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आले होती आता कोविडचे काळ संपलेला आहे म्हणून आम्ही मिरज दर समितीच्या वतीनं आणि रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं वारंवार रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला की या जे पॅसेंजर गाड्याचे दर जे कोविड काळामध्ये वाढवण्यात आले होते की हा दर पूर्वत करा म्हणजे दर कमी करा अशी मीरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवसंघाच्या वतीने मागणी होती आमच्या या मागणीची दखल घेऊन रेल्वे प्रशासनानं बावीस फेब्रुवारी म्हणजे आजपासून या तिकीटचे दर पूर्वत पॅसेंजर गाड्या जे आहेत त्या पॅसेंजर गाड्या दर पूर्वधारी कमी केलेला आहे त्यासंदर्भात याचा फायदा रेल्वे कोल्हा मिरज कोल्हापूर असेल किंवा मिरज पंढरपूर असेल किंवा मिरज पुणे असेल या ठिकाणी ज्या पॅसेंजर गाड्या धावणार आहेत त्या पॅसेंजर गाड्याच्या तर त्यांना याचा फायदा मिळणार आहे रेल्वे प्रशासनानं मेरजगार समितीच्या वतीने केलेल्या मागण्याची दखल घेऊन रेट वगार कमी के केल्याबद्दल ते प्रशासनाचा मनोपर आभार मन मानतो